रक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या पोलिसांनीच भक्षक म्हणून जर कोणाच्या हत्येला कारणीभूत होत असतील तर अत्यंत दुर्दैवी आहे.
जर महिलांना सुरक्षितपणे काम करता येत नसेल तर तुमच्या नुसत्या लाडक्या बहीणच्या पोस्टरबाजीने काय होईल, हा खरा चिंतनाचा मुद्दा आहे.
माझ्या मुलींना मला सांगायचंय की स्वतःला संपवू नका. तुम्हाला त्रास देणाऱ्या या नराधमांना शिक्षा व्हायला पाहिजे. शासन तुमच्या सोबत आहे.
सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर महिलेने सुसाईड नोट लिहून आत्महत्या केलेली आहे. या सुसाईड नोटमध्ये पोलीस निरीक्षक गोपाळ बदने यांनी लैंगिक अत्याचार केल्याचं तसंच प्रशांत बनकर याने मानसिक त्रास दिल्याचं नमूद केलेलं आहे. राज्य महिला आयोगाने या घटनेची दखल घेतलेली आहे. यामध्ये दोन्हीही आरोपींवरती बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी फरार असून त्यांच्या तपासासाठी शोधपथक हे रवाना झालेले आहे. बीड आणि पुणे भागामध्ये यांचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर संबंधित डॉक्टरांनी यापूर्वी देखील आपल्यावर अशा पद्धतीने लैंगिक अत्याचार किंवा मानसिक त्रास दिला आहे म्हणून काही तक्रार दाखल केलेली आहे का, आणि ही तक्रार दाखल जर केली असेल तर त्यांना मदत का मिळाली नाही याची सुद्धा चौकशी व्हावी असं राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना सूचना केलेल्या आहेत. एकंदर या संपूर्ण घटनेचा तपास होत असताना यामध्ये संबंधित डॉक्टरांचे शव हे विच्छेदनासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेले आहे. यामध्ये आरोपींवरती कठोर कारवाई व्हावीच, यामध्ये कोणीही आरोपी असू दे त्याची गय केली जाणार नाही. त्याच पद्धतीने अशा पद्धतीच्या घटना खऱ्या अर्थाने समाजामध्ये घडूच नाही यासाठीचा प्रयत्न हा पोलिसांचा असतो. पण रक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या पोलिसांनीच भक्षक म्हणून जर कोणाच्या हत्येला कारणीभूत होत असतील तर अत्यंत दुर्दैवी आहे, संतापजनक आहे. या आरोपींवरती कठोर कारवाई ही होईलच यासाठी राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल.
फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेने केलेली आत्महत्या ही नुसती दुर्दैवी नाही तर अत्यंत चिंतनीय बाब आहे. कामाच्या ठिकाणी शासकीय स्तरावर महिलांचं अशा पद्धतीने त्यांना मेंटली टॉर्चर होणं किंवा असॉल्ट केलं जाणं या संबंधाने खरं तर पूर्वप्रतिबंधात्मक कायदे अधिक कठोर करण्याची गरज आहे. प्रश्न फक्त बदने किंवा बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचा नाही आहे. मुळात हे सगळी घटना चालू असताना त्या तीन महिन्यांच्या काळामध्ये संबंधित महिलेने काय वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती का? वरिष्ठांकडून त्याची दखल घेतली गेली का? या महिलेला कुठूनही मदत मिळाली नाही का? कायदा सुव्यवस्थेची बूज राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, जे कायद्याचे रक्षक आहेत, तेच जर भक्षक होणार असतील तर दाद कुणाकडे मागायची?
मुद्दा एकट्या डॉक्टर महिलेचा नाही, पुण्यामधल्या एका पोलीस अधिकारी महिलेच्या संदर्भात भाजप पदाधिकारी प्रमोद कोंढरेच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. परंतु पोलीस अधिकारी महिलेने स्वतःसाठी स्वतः घेतलेला स्टँड हा आयुक्त अमितेश कुमारांना किती पटला? कारण जबरदस्तीने या महिला पोलीस अधिकाऱ्यांची नंतर बदली करण्यात आली. जर महिलांना सुरक्षितपणे काम करता येत नसेल तर तुमच्या नुसत्या लाडक्या बहीणच्या पोस्टरबाजीने काय होईल, हा खरा चिंतनाचा मुद्दा आहे. आमची विनंती आहे की फक्त बदने बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांवर नुसती कारवाई करून चालणार नाही, तर सराउंडिंग असणाऱ्या इतर अनेक ज्या घटक यंत्रणा आहेत त्यांचीसुद्धा स्वतंत्रपणे चौकशी झाली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी चौकशी व्हावी अशी आमची ठाम मागणी आहे.
फलटणची घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावणारी अशी घटना आहे की एका डॉक्टरने स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी संपवलं. याची माहिती काही वेळापूर्वीच माझ्याकडे आली आणि या संदर्भात साताऱ्याचे एस पी जोशीजी यांच्याशी माझं बोलणं झालंय. एफ आय आर नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील. या संदर्भामध्ये मुलीने याआधी अशा पद्धतीचा मला त्रास होतोय अशी काही कंप्लेंट दिली होती का, याची याचा सुद्धा आम्ही शोध घेतोय. जर दिली असेल तर त्याच्यावर कारवाई का झाली नाही याची सुद्धा माहिती घेतोय. अशा घटनेमध्ये खरं तर मुलींना ज्या वेळेला त्रास होतो त्यावेळेला त्यांना मदत करण्यामध्ये जास्त समाधान मिळतं. आज मुलींनी स्वतःला संपवलंय. मला या घटनेच्या माध्यमातून राज्यातल्या तमाम माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना मला सांगायचंय की स्वतःला संपवू नका. तुम्हाला त्रास देणाऱ्या या नराधमांना शिक्षा व्हायला पाहिजे. शासन तुमच्या सोबत आहे. देवाभाऊंनी तुमच्या सुरक्षेसाठी एकशे बारा नंबरची हेल्पलाईन सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. ज्या वेळेला असा त्रास होतो त्यावेळेला स्वतःला संपवण्यापेक्षा जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत. पुन्हा एकदा हेच सांगतीये की अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी शासनाची मदत घ्या, एकशे बाराची मदत घ्या. खरं तर तुम्ही असताना तुम्हाला मदत करण्यामध्ये समाधान आहे. अशा घटना जीवाला चटका लावणाऱ्या आहेत, परंतु या घटनेमध्ये सुद्धा जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. लवकरात लवकर हे आरोपी पकडले सुद्धा जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.